आता वरळीतील हिट अँड रन प्रकरणातले एक मोठी अपडेट समोर येते आणि या संदर्भातलीच मोठी बातमी. मिहीर शहानं दारू पिऊन हा अपघात केला असं आणि समोर येत आहे प्रथमदर्शनी आणि मिहीर दोन बारमध्ये जाऊन दारू प्यायला होता अशी धक्कादायक माहिती पोलिसांच्या चौकशीतून समोर आलेली आहे. वरळीतील हिट अँड रन प्रकरणामध्ये आरोपी मिहीर शहानं मद्यप्राशन करून हा अपघात केलाय आणि मिहीर दोन बारमध्ये जाऊन मद्यप्राशन केला असल्याची माहिती पोलिसांच्या चौकशीतून समोर आलेली आहे. अधिक माहितीसाठी जाऊयात, आमचे प्रतिनिधी दिवाकर सिंग आहेत फोन लाईनवरती. दिवाकर, काय अपडेट आहेत या प्रकरणातले?
देखिए, मुंबई पुलिस जब से इस पूरे मामले की जांच कर रही है उसके बाद से ही वो कंफ्यूजन में थी कि आखिर मिहिर ने शराब पी थी या नहीं पी थी, शराब के नशे में गाड़ी चला रहा था कि नहीं चला रहा था। वो बात अब पूरी तरह से साफ हो गई है और mihir shah ने सिर्फ एक जगह नहीं, सिर्फ जुहू के बार में नहीं बल्कि एक और बार में जाकर शराब पी थी और घटना वाले दिन जिस दिन उसने कावेरी नाखवा को टक्कर मारी थी, उसे दो किलोमीटर तक घसीटा था, उस दिन काफी ज्यादा शराब पी रखी थी। दूसरी जो जगह निकल के मुंबई पुलिस की जांच में सामने आई है वो बोरीवली से मलाड के बीच की जगह बताई जा रही है, जहां बार में जो है mihir shah गया था और वहां पर शराब पीने के बाद फिर वो सीधे मरीन ड्राइव की तरफ जा रहा था और वर्ली में जो है उसने कावेरी नाखवा को उड़ा दिया था। पुलिस उस जगह पर आरोपी को लेके गई थी जहां पर जो है उसने दूसरी बार शराब पी थी। उस जगह पर जाकर पुलिस ने जांच की है और इस जांच में ये सामने आया है कि जो हिट एंड रन का मामला सामने आया था, mihir shah ने शराब के नशे में कावेरी नाखवा को टक्कर मारी और जिसके चलते उनकी मौत हो गई। तो जाहिर तौर पर mihir shah की मुश्किलें अब बढ़ने वाली हैं, क्योंकि मुंबई पुलिस के लिए ये जानना जरूरी था कि वो शराब के नशे में गाड़ी चला रहा था कि नहीं चला रहा था, वो चीज साफ हो गई है। तो इस पूरे मामले में और जो सेक्शन है वो जोड़े जाएंगे और इस पूरे मामले में अब जो गिरफ्तार mihir shah है उसकी मुश्किलें अब बढ़ने वाली हैं।
बिलकुल दिवाकर, धन्यवाद इस जानकारी के लिए. पुढची बातमी आहे, समृद्धी महामार्ग हा वाहतुकीसाठी खुला झाल्यापासून नेहमी चर्चेत आहे, कारण आता समृद्धी महामार्गाला भेगा पडल्याचं समोर आलंय आणि त्यामुळे मोठी खळबळ माजली आहे. नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग वाहतुकीसाठी खुला करून अवघं एक वर्ष झालाय, तोच या महामार्गाला मोठ्या भेगा पडल्या आहेत. छत्रपती संभाजीनगरापासून जवळच असलेल्या माळीवाडा इंटरचेंज जवळ तीन सेंटीमीटर रुंदीच्या पन्नास फूट लांबीच्या भेगा पडल्याचं समोर आलंय. महामार्गासाठी एम फॉर्टी ग्रेडचं सिमेंट वापरल्यास वीस वर्ष खड्डे पडत नाहीत असा दावा एम एस आर डी सीनं केलेला होता, मात्र तो दावा आता फोल ठरलाय. न्यूज एटीन लोकमतनं बातमी दाखवताच एम एस आर डी सीच्या अधिकाऱ्यांनी समृद्धी महामार्गावर पडलेल्या भेगांची पाहणी केली. त्यानंतर तत्काळ अधिकाऱ्यांनी सूचना दिल्यावर भेगा बुजवण्याचं काम सुरू करण्यात आलंय.
छत्रपती संभाजीनगरजवळ माळीवाडा इंटरचेंज या ठिकाणी समृद्धी महामार्गाला मोठमोठ्या भेगा गेल्याची बातमी न्यूज एटीन लोकमतने फ्लॅश केली होती. त्यानंतर एम एस आर डी सीचे अधिकारी असतील, कर्मचारी असतील या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि त्यांच्याकडनं आता हे डा डागडुजीचं काम या ठिकाणी सुरू झालेलं आहे. अधिकाऱ्यांनी एम एस आर डी सीचे जे अधिकारी असतील, वरिष्ठ अधिकारी असतील, काही इंजिनियर आहेत ते या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि त्यांच्याकडनं पाहणी करून तात्काळ काम करण्याला सुरुवात केलेली आहे. मात्र त्यांच्यासोबत बोलण्याचा प्रयत्न केला असता ते आता सध्या तुर्तास यावर काही बोलण्यास त्यांनी नकार दिलात. मात्र आपण बघू शकतो की सिमेंट आणि काही लिक्विडच्या माध्यमातून मी झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करतोय, सिमेंट आणि काही लिक्विडच्या माध्यमातून ह्या भेगा बुजवण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. या भेगा फक्त काही थोड्याशा अंतरावरच नसून तब्बल पन्नास फूट या संपूर्ण मोठमोठ्या भेगा या ठिकाणी पडलेल्या आपल्याला दिसून येत आहेत आणि तीन सेंटीमीटर जवळपास ही जी रुंदी आहे ती तीन सेंटीमीटर या भेगांची आहे आणि अशा लांबपर्यंत पन्नास फुटापर्यंत या भेगा या ठिकाणी पडलेल्या आहेत. आणि आता या ठिकाणी जे समृद्धी महामार्गावरील काम करण्याचे कर्मचारी असतील त्यांच्याकडनं या ठिकाणी डागडुजीचं काम सुरू आहे. मात्र हा फक्त तात्पुरता पर्याय आहे की मग कायमस्वरूपी या भेगा अशाच बुजल्या जाणार आहेत यावर अजून तरी अधिकारी बोलण्यास तयार नाही. मात्र तुर्तास तरी जो धोका आहे, अपघाताचा धोका असेल किंवा इतर काही धोका असेल तो कमी करण्याचा प्रयत्न या ठिकाणी एम एस आर डी सीकडून सुरू आहे. मात्र कायमस्वरूपी हा उपाय असेल का यावर अजून अधिकारी किंवा इतर कोणीही बोलायला तयार नाही. त्यामुळं कायमस्वरूपी यावर काय उपाय निघेल आणि ह्या भेगा कितपर्यंत बुजल्या जातील यावर प्रश्नचिन्ह आहेत. Avinash Kanadje, news eighteen Lokmat, Chhatrapati Sambhajinagar.
तर समृद्धी महामार्गावरती पडलेल्या भेगांवरून विरोधकांनी सत्ताधाऱ्यांवरती टीका केली. समृद्धी महामार्गाच्या कामात भ्रष्टाचार झाल्यामुळे समृद्धीला वर्षभरात तडे गेल्याचा आरोप काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी केला. तर समृद्धी महामार्गाचा सर्व पैसा गुजरातमध्ये वापरल्याचा आरोप रोहित पवारांनी केला.
जो यांचा समृद्धी मार्ग म्हणजे यांची समृद्धी त्याच्यात झाली, रोज लोकांचे जीव चालले, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला, पण या सरकारला त्याची काळजी नाही. समृद्धी मार्गामध्ये झालेल्या भ्रष्टाचाराचे परिणाम आहेत, त्या समृद्धी मार्गाला सुद्धा भेगा पडलेल्या आहेत. पण हे निर्लज्ज सरकार आहे, या सरकारला कुठली लाजशरम नाही आणि म्हणून या सरकारला आता जनताच धडा शिकवेल असं चित्र आज महाराष्ट्रामध्ये आहे.
गुजरातमध्ये जे इलेक्शन झालं त्या इलेक्शनला भाजपचा खर्च हा महाराष्ट्राच्या या समृद्धी मार्गाच्या माध्यमातून त्या ठिकाणी झाला. म्हणजे या या मार्गाला महाराष्ट्राचं हित मनामध्ये ठेवून त्या ठिकाणी केला गेला, पण याच्यातून जो पैसा निघाला तो गुजरातच्या इलेक्शनला भाजपच्या वापरला गेला अशी तिथं चर्चा आहे.